मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं होतं की क्षमा दैवी गुणापैकी एक आहे आणि वैर धरणं हे असुरी प्रवृत्तीचं लक्षण आहे. बौद्ध धर्मामध्ये भगवान बुद्ध म्हणतात, द्वेषानं द्वेष कधीच संपत नाही, तो प्रेमानं संपतो. जैन धर्मामध्ये अहिंसा आणि अपरिग्रह मुख्यत्व आहे आणि सूड धरणे किंवा वैर धरणे हा देखील हिंसेचाच परिणाम आहे. संत परंपरेमध्ये देखील वैर वाईट मानलेलं आहे. संत तुकाराम म्हणतात, क्षमा शस्त्र सर्वोत्तम. संत नामदेव, संत एकनाथ महाराज यांनीही क्षमेचे म्हणजेच वैर न धरण्याचे महत्व सांगितलेले आहे. आता आपल्याला प्रश्न पडला असेल की मी हे वैर पुराण का गातोय? तर मुंबईमध्ये आंदोलन संपल्यानंतर मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी हातात जी आर मिळाल्यानंतर सरकारसोबत आता आपले वैर संपले जाहीर केलेले होते.
पण माझी इच्छा आहे उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी उपोषण सोडायला यावं, तुमचं आमचं वैर संपलं.
पण प्रत्यक्षात हे वैर संपलं का? तर अजिबात नाही. त्यांनी नुकत्याच एका स्टेटमेंटमध्ये, एका पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी एक स्टेटमेंट दिलं आणि त्यातून तरी हे दिसून येतंय की सरकार सोबत आणि विशेषतः देवेंद्र फडणवीसांसोबत त्यांचं हे वैर अजिबात संपलेलं नाहीये. आम्हाला जर काही करायचे असले असते तर फडणवीसांना वर्षा बंगल्यावर जाऊनच धुतला असता. देवेंद्र फडणवीस म्हणजे गल्लीबोळातील एखादे नेते, एखादे पुढारी वाटले की काय, जे त्यांना अशा प्रकारे एखाद्या समाजाचा नेता जाऊन घरी जाऊन त्यांना धुवून काढेल. याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. एकीकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मराठा समाजासाठी शक्य असतील ती सर्व ऑप्शन्स वापरून कायदेशीररित्या मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करत आहेत आणि दुसरीकडे मनोज जरांगे पाटील त्यांच्या मनातील त्यांच्याबद्दल असलेली भावना वारंवार सोशल मीडियावर व्यक्त करून दाखवत आहे. मुंबईमधील आंदोलनानंतर छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी रुग्णालयात मनोज जरांगे पाटील उपचार घेत आहेत आणि या दरम्यान पत्रकारांसोबत बोलताना त्यांनी मुंबईमध्ये मराठ्यांना पाऊल ठेवू दिलं जाणार नसतं तर वर्षा बंगल्यावर जाऊन फडणवीसांना धुवून काढले असते असं विधान केलेलं आहे.
आंदोलनाच्या संदर्भात बोलताना संजय राऊत असं म्हणाले की आंदोलनाचा मुख्य उद्देश आरक्षण नव्हताच, तर फडणवीस यांना घेरणं हा होता. म्हणजे शिंदेनी तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून, म्हणजे उपमुख्यमंत्री शिंदेनी तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून हे सगळं केलंय, आंदोलन घडवून आणलंय असं त्यांचं म्हणणं आहे.
हे ते शिंदे साहेब बिचारा माणूस तसं कधीच करू शकत नाही आणि राऊत सा साहेबांनाही माहीत असेल, ते म्हणले असते त्यांचे राजकीय काही टोले असते, कारण काय राऊत साहेब बी चांगले नाहीत असं म्हणत नाही मी, परंतु ते असं खरं असलं ना मी लगेच खरं म्हणलो असतो. आणि आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे. आणि काय म्हणले पुढं सर, आरक्षण नव्हतं पाहिजे, मुंबईत काय करायचं होतं?
फक्त फडणवीसांना घेरायचं.
हा, फक्त फडणवीसला घ्यायलाच होतं.
फडणवीस
आम्ही मग आता मुंबईत आम्हाला काय म्हणले होते, पाय ठेवून देणार नाही, उभा राहून देणार नाही, मराठी कशी मुंबईत येतो बघू, एक दिवसाच परवानगी. मग त्या रागा राग आम्हाला जर तसं करायचं असलं फडणवीसला ते धुतलं असतं ना ते जाऊन वर्षा बंगल्यावरच.
नाही, याचा अर्थ असा होतो की तुम्ही शिंदे यांचे आंदोलक हस्तक आहात असा थेट आरोप होतो.
शिंदेचं ऐकून किंवा एकनाथ शिंदे साहेबाचं ऐकून किंवा कोणाचं ऐकून करायचं असतं तर मग आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे आणि फडणवीसला घेरायचं होतं तर गेल्या गेल्याच वर्षावर सुरू केलं असतं ना जाऊन.
अनेकदा जरांगे पाटलांचे समर्थन करताना त्यांचे समर्थक म्हणतात की जरांगे यांची भाषा रानडी आहे, मराठवाडी आहे किंवा गावाकडची आहे, हा माणूस मनमोकळेपणाने बोलतो. पण ज्यावेळेस एकनाथ शिंदेबद्दल बोलताना शिंदे साहेब किंवा संजय राऊत यांच्याबद्दल बोलताना राऊत साहेब असं म्हणतात, त्याच वेळेस देवेंद्र फडणवीसांबद्दल बोलताना मात्र ते एकेरी उल्लेख करतात आणि त्यांची गाडी देवेंद्र फडणवीसांवर घसरतेच घसरते. हे सूर्यप्रकाशात आता स्पष्ट झालेलं आहे. खरं तर ही भाषा आक्षेपार्ह आहे, ही भाषा अजिबात मान्य नाहीये. एका राज्याच्या मुख्यमंत्र्यासाठी आणि महाराष्ट्र राज्यातील चौदा कोटी जनतेपैकी नऊ कोटी लोकांनी मतदान करून बहुमताने निवडलेला हा मुख्यमंत्री आहे. या मुख्यमंत्र्यासाठी अशा प्रकारची भाषा, हे शब्द मराठा समाज तरी समर्थन करतं का? एक व्यक्ती जो शांतपणे तुमच्या मागण्या ऐकून घेतोय, तुमच्या रोषाला समजून घेतोय, कोणत्याही प्रकारे तुमच्यावर कार्यवाही करत नाही, कोणत्याही प्रकारे तुम्हाला उलटून बोलत नाही, कोणत्याही प्रकारे सत्तेची दादागिरी दाखवत नाही, उलट लोक शिव्यांना नव्हे तर कर्तृत्वाला लक्षात ठेवतात असं म्हणतो, आणि त्या व्यक्तीला तुम्ही प्रत्येक वेळेस आपली पातळी सोडून दरवेळेस खालच्या लेवलवर जाऊन बोलतात. यात तुमचे संस्कार दिसून येतात. देवेंद्र फडणवीसांचं यात काही जात नाही. उलट तुमच्या अशा वाचाळवीरतेमुळे लोक मराठा आंदोलनापासून लांब जात आहेत. मनाचा मोठेपणा काय असतं हे मी आपल्याला सांगतो. अगदी टोकाची भूमिका घेणाऱ्या, अगदी I my करणाऱ्या जरांगे पाटलांसाठी ज्यावेळेस गरज पडली त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी त्यांचं उपोषण संपल्यानंतर, म्हणजे जरांगे पाटलांचं उपोषण संपल्यानंतर कोणताही आकस मनात न ठेवता परतीच्या प्रवासासाठी स्पेशल अँब्युलन्स पाठवली होती. उपोषणाच्या अखेरच्या टप्प्यात ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलांची तब्येत खराब झाली होती, बिघडली होती, त्यांना छत्रपती संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयात नियमित जेथे ते उपचार घेतात त्या रुग्णालयात जाण्यासाठी एक स्पेशल अँब्युलन्सची गरज होती आणि हे अँब्युलन्स देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःहून पाठवली. याला मनाचा मोठेपणा म्हणतात. आणि याच मनाच्या मोठ्या माणसासाठी कोणत्या प्रकारची भाषा जरांगे पाटील वापरतात हे आपणच पहा. नेत्यांच्या समजूतदारपणामध्ये फरक कसा असतो एक छोट्याशा उदाहरणापासून समजा.
मी तिथे असतो तर एक उलटी दिली असती असं बोलल्याबद्दल केंद्रामध्ये मंत्री असलेले नारायण राणे यांच्यावर महाराष्ट्रभर गुन्हे दाखल केले होते. सतरा पोलीस स्टेशनचे पोलीस अँटी टेररिस्ट स्क्वॉड सह त्यांना अटक करण्यासाठी आलेले होते. जेवण करत असताना त्यांना उचलून नेण्यात आलं होतं. आणि हे त्यांचे जे स्टेटमेंट होतं ते फक्त त्या कालचे तत्कालिक मुख्यमंत्री जे होते त्यांच्यासाठी हे स्टेटमेंट होतं. एकीकडे असे नेते महाराष्ट्रांनी बघितलेले, अर्णब गोस्वामी विसरलात का आता? तर एकीकडे असे नेते आहेत आणि दुसरीकडे देवेंद्र फडणवीस सारखा शांत, सुस्वभावी आणि सुसंस्कृत असा नेता आहे, ज्याला तुम्ही शिवीगाळ करतात, त्याच्या शरीराबद्दल बोलतात, त्यांच्या पत्नीबद्दल बोलतात, त्यांच्या जातीबद्दल बोलतात आणि समोरचा शांतपणे कोणतीही कारवाई न करता आपलं काम करत राहतो, तुम्हाला इग्नोर करतो आणि आपल्या कामातून उत्तर देतो. पण त्यांच्यावर टीका करा हो, टीका करायला काही हरकत नाही, टीका तुम्ही अगदी कितीही करा, पण टीका करताना तुमची तुमची पातळी सोडू नका. वर्षा बंगल्यावर जाऊन धुवून काढण्यासाठी देवेंद्र फडणवीस हा काही गल्ली बोळातील एखादा लीडर नाहीये, नेता नाहीये. आणि एक गोष्ट आणखीन, शिशुपालचे शंभर अपराध व्हायला देवाने वाट बघितली होती, कारण तो देव होता. हा देवाभाऊ नावाचा राजकारणी आहे हे विसरू नका. आणि मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, महाराष्ट्राच्या संस्कृतीत पुरोगामी राज्य म्हणलं जातं, या महाराष्ट्रात अशा प्रकारची शिवीगाळ, अशा प्रकारची दादागिरी, अशा प्रकारची मारहाणीची भाषा करणं कितपर्यंत चालेल, कुठवर चालेल? तेव्हा मित्रांनो, या विषयावर आपल्याला काय वाटतं, आपलं मत कमेंटमध्ये लिहा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब समोर घंट्याचं बटन आठवणीने दाबा. जुने जर असताल तर चॅनलची मेंबरशिप घ्या. ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आता आपण भेटूया पुढील एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.